कल्याण पूर्व येथील नागरिकांसाठी एक महत्त्वाची सूचना. खडेगोलवली नाला पुलाच्या कामामुळे वाहतुकीमध्ये नवीन बदल करण्यात आलेले आहेत. हा रस्ता बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून एकवीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत बंद आहे. धर्मवीर आनंद दिघे चौक आणि कोळसेवाडी पोलीस स्टेशन यांच्यामधील सरळ रस्ता बंद करण्यात आला आहे. कृपया या नवीन रस्त्याचा वापर करा. पहिला रस्ता जड आणि हलक्या दोन्ही वाहनांसाठी. तुम्ही एफ केबिन रोडचा वापर करू शकता. धर्मवीर आनंद दिघे चौक येथून आंबेडकर चौक कडे जा. तेथून जे एस के कंपनी बदलापूर रोड आणि मग श्री राम चौक वरून पुणे लिंक रोड जा. मग येण्या आणि जाण्या दोन्हीसाठी खुला आहे. दुसरा रस्ता विठ्ठलवाडी स्टेशन रोडसाठी आहे. तुम्ही आंबेडकर चौक येथून शांतीनगर पोलीस स्टेशन आणि महिंद्रा शोरूम श्री राम चौक पर्यंत जाऊ शकता. येथे सुद्धा दोन्ही बाजूने ट्रॅफिक चालू राहील. तिसरा रस्ता फक्त हलक्या वाहनांसाठी. तुम्ही धर्मवीर आनंद दिघे चौक येथून काटे मानवली रोड आणि हनुमान नगर रोड वरून पुणे लिंक रोड पर्यंत जाऊ शकता. कृपया या डायव्हर्जनचे पालन करा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.